विराजमान झालेला आहे. गणेशोत्सव आजपासून सुरुवात होत आहे, तर काय म्हणाल पूर्ण काय कसं पाहता?
सर्वप्रथम गणेश चतुर्थी हा माझा आवडता सण आहे आणि दरवर्षी या सणाची मी आतुरतेने वाट पाहत असतो. कारण मला आठवतं की लहानपणी जेव्हा आम्ही आमच्या घरी गणपती बाप्पा विराजमान नाही करायचो, कारण माझ्या गावच्या घरी गणपती बाप्पा विराजमान व्हायचे आणि महापौर बंगल्यात राहत असताना, प्रभूसाहेब महापौर असताना त्यापासून आम्ही गणपती बाप्पा घरी आणायला चालू केलं. पण त्याच्या अगोदर जेव्हा मी लहानपणी लोकांच्या घरी जायचो तेव्हा माझी मनापासून इच्छा असायची की आमच्या घरी पण गणपती बाप्पा विराजमान झाले पाहिजेत, आम्ही देखील त्याच पद्धतीनं गणपती बाप्पांची सेवा केली पाहिजे. आणि म्हणून हा सण माझ्या हृदयाच्या एकदम जवळच आहे आणि तो आज आम्ही एवढ्या उत्साहात साजरा करतो आहे त्याचा मला आनंद आहे.
राजकीयदृष्ट्या कसं पाहता? गणपती सण आहे आणि जसं पाहायला जा पाहायला मिळत आहे की ठाकरे बंधू एकत्र येण्याचं कुठे ना कुठे हे आसार दिसत आहेत, त्या त्यामध्ये कसं पाहता आपण?
नाही, नक्कीच, म्हणजे ठाकरे बंधू एकत्र येत आहेत, उद्धवसाहेब राजसाहेब एकत्र येत आहेत, याचा प्रत्येक मराठी माणसाला अभिमान आहे, आनंद आहे. आणि आपण प्रत्येक कार्यक्रम म्हणजे पाच जुलैचा जो मोठा कार्यक्रम झाला आणि त्याच्यामध्ये आपण मराठी माणसाची भावना, प्रत्येक मराठी माणसाची जे काही तुम्ही अश्रू बघितले असतील तर ते एकजुटीने आम्ही या ठिकाणी एकत्र आलं पाहिजे आणि मराठी माणसासाठी आम्ही ठामपणे उभं राहिलं पाहिजे. याच अशाच भावना हे प्रत्येक मराठी माणसाचे आहेत आणि आज मला आनंद होतो की कुठे ना कुठेतरी ते घडतं आहे आणि प्रत्येक मराठी माणसाचं स्वप्न पूर्ण होतं, त्याचा देखील आनंद आहे.